नव्हतं वाटलं की मी तालुक्यात पहिली येईल. मला अजा अजून अपेक्षा होती, पण सेल्फ स्टडी इम्पॉर्टंट आहे खूप.
हां.
पण म्हणजे जसं क्लासेसवर किंवा टीचर्सवर जास्त डिपेंड नाही राहिलं पाहिजे, आपण स्वतःचा अभ्यास केला पाहिजे.
हं.
म्हणजे त्यांचा सपोर्ट असायचा, पण जास्त जागू नको असं पण असायचं, लवकर उठू पण नको असं पण असायचं. तुझं वेळेत आणि स्कूटीने ये जा करायची.
हं.
घरचे खूप सपोर्ट करायचे.
हं.
बारावीत सगळं काही नाही आहे ना, बाकीचे जे एक्झाम्स आहेत त्या परत द्या.
हां.
मला बी एस सी ॲग्री करायची आहे आणि ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या मला द्यायच्या आहे.
हां. नमस्कार, मी प्रदीप कदम, एम एच मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बारावीचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि अकोले तालुक्यामध्ये सुद्धा आता मुलींनीच बाजी मारलेली आहे आणि अ, अकोले तालुक्यात अ, ज्या विद्यार्थिनीनं सायन्समध्ये एक नंबर मिळवला आहे ती अ, सानिका नाईकवाडी अ, आपल्यासोबत आता बोलणार आहे. सर्वप्रथम तुझं खूप खूप हार्दिक अभिनंदन. अ, मला सांग, तू अ, तुझं पूर्ण नाव सांग, तू कुठं शाळेत होती आणि तुला किती मार्क्स पडलेत? नाही, हे सोड.
मी नाईकवाडी सानिका संदीप. मी मॉडर्न ज्युनियर कॉलेज इथे शिकत होते आणि मला बारावीत नव्वद पॉईंट पन्नास मार्क मिळाले.
नव्वद पॉईंट पन्नास.
पन्नास.
हा, काय वाटलं निकाल लागला त्या दिवशी, तू बघितला असेल ऑनलाईन, कशी रिॲक्शन होती, काय वाटलं तुला?
मी खूप एक्सायटेड होते.
हां.
मला अजा अजून अपेक्षा होती, पण <laughs> नव्वद पॉईंट पन्नास ठीक आहे.
हा, कितीची अपेक्षा होती?
तरी नाईंटी टू नाईंटी थ्रीची.
Ninety two. हा, अ, तुला कळलं असन का तू कॉलेजमध्येच नाही संपूर्ण तालुक्यात एक नंबर आली आहे, काय वाटतं याबाबत?
खूप छान वाटतं आहे.
हां.
मला नव्हतं वाटलं की मी तालुक्यात पहिली येईल.
हां.
<laughs>
कसा अभ्यास कसा केला?
Self study.
Self study.
हो.
किती वेळ दिवसामधून अभ्यासाला दिला तू?
चार पाच तास.
रोज दिवसभर?
हो.
अ, तुझं घर अ, आणि शाळा किती अंतर आहे, तू कशी जायची आणि अ, शाळेचे शिक्षक असतील, घरचे आई वडील असतील, कसा रिस्पॉन्स होता यांचा?
शाळा एक किलोमीटर असेल आणि स्कूटीने ये जा करायची.
हं.
घरचे खूप सपोर्ट करायचे.
हं. तुझ्या घरच्यांची रिॲक्शन कशी होती तुला, तू तालुक्यात एक नंबर आली तेव्हा कळल्यानंतर?
ते खूप खुश होते.
खुश होते?
हो.
काय म्हणले तुला?
काही नाही, छान मार्क्स पडलेत, असेच पुढं कर.
हां.
सगळ्यांचं खूप खुश झाले सगळे खूप.
तुझा अ, दहावीचं शिक्षण, माध्यमिक शिक्षण अ, कुठं झालं?
Dharmaveer Anand English medium school Virgaon ते माझं दहावीचं.
हां. दहावीला किती होते?
Ninety two point forty.
हां. मग आता पुढं काय करायचं ठरवलंय?
पुढे बी एस सी ॲग्री करायचं ठरवलं आहे मी.
हां.
तर
घरात कोण कोण आहे तुझ्या?
मम्मी, पप्पा, माझा ब लहान भाऊ आणि आजी.
अ, म्हणजे तुझं अ, शिक्षणाव्यतिरिक्त अजून कोणत्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेतलेला आहे का तू?
नाही.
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 मग आता जे अ, बारावीचे विद्यार्थी अ, जे काही पासही झाले असतील, काही नापासही झाले असतील, मग ते काही नापास झाले ते फ्रस्ट्रेशनमध्ये जातात, मग त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
काही नाही, परत ट्राय करा. म्हणजे असं बारावीत सगळं काही नाही आहे ना, बाकीचे जे एक्झाम्स आहेत त्या परत द्या.
हां.
बारावीचे मार्क्स असे पुढच्या ॲडमिशनसाठी जास्त यूज नाही होत.
हं.
सो बाकीचे कॉम्पिटेटिव्ह जे एक्झाम आहे त्या परत त्याच्यात चांगले मार्क्स मिळवा. सो
मग कोणत्या विषयात तुला जास्त मार्क आहेत सर्वात?
बायोलॉजी.
किती?
Ninety eight.
Ninety eight.
मला बी एस सी ॲग्री करायची आहे आणि ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या मला द्यायच्या आहे.
हां. अकोले तालुक्यामध्ये प्रथम आलेल्या सानिका नाईकवाडीचे अ, वडील देखील आपल्यासोबत आहे. अ, काय वाटतंय, आपल्या मुलीनं तालुक्यात एक नंबर पटकवलेला आहे, कशी रिॲक्शन आहे तुमची, काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतं आहे. म्हणजे तालुक्यातली अपेक्षा नव्हती, फक्त कॉलेजमध्येच टॉपर येईल ही अपेक्षा पहिलेपासून धरलेली होती.
हं.
त्याच्यानंतर पण मग तिने खूप चांगल्या पद्धतीने मार्क पाडले होते आणि ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस ती थोडीशी अपसेट झाली. म्हणे पप्पा थोडेसे मार्क कमी पडले.
हं.
म्हटलं की जे पडलेत ते भरपूर पडलेत, म्हटलं काय अडचण नाही, आपल्याला जी माझी अपेक्षा होती ती पूर्ण झाली म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर कळालं का बाबा ती तालुक्यात पहिली आली म्हणून.
हं. मग अ, तिनं एवढा अभ्यास केलेला आहे, किती वेळा अभ्यास करत होती, अ, कसा अभ्यास केला आणि तुमचा तिला पाठिंबा कसा होता?
नाही, तिचं रेग्युलर फक्त अभ्यास राहायचा तिचा. ती कॉलेजवरून आल्यानंतर एक दीड तास पहिल्यांदा ती रेस्ट करायची आणि त्याच्यानंतर ती अभ्यासाला सुरुवात करायची. मध्ये जेवणासाठी थोडासा गॅप राहायचा. रात्री मग परत अभ्यासाला बसायची संध्याकाळी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर. तर ती अकरा साडे अकरा वाजेपर्यंत साधारणपणे अभ्यास करायची. तर त्याच्यानंतर मीच तिला थांबवायचो का जास्त टाईम थांबल्यानंतर मग काय होतं, परत दुसऱ्या दिवशी परत आजारी पडशील, हे होशील, त्यामुळे मी आम्ही त्यांना जास्त टाईम रात्रीचा अभ्यास करून नव्हतो देत.
मग आता पुढं काय ठरवलंय, काय करणार आहे आता ती?
आता बी एस सी ॲग्री करायची आणि त्याचसोबत स्पर्धा परीक्षांची तयारी करायची.
हां. बरं, मला सांग, आता जे विद्यार्थी अ, पुढे बारावीचे पेपर्स देणार आहेत, तर त्यांना तू कसं मार्गदर्शन करशील, का अभ्यास कसा केला पाहिजे आणि अ, काय एकूण मार्गदर्शन त्यांना करशील?
सेल्फ स्टडी इम्पॉर्टंट आहे खूप.
हां.
पण म्हणजे जसं क्लासेसवर किंवा टीचर्सवर जास्त डिपेंड नाही राहिलं पाहिजे, आपण स्वतःचा अभ्यास केला पाहिजे.
हां.
आणि जे विषय वीक आहे त्यांना थोडं जास्त वेळ द्या, होईल.
हां. मग कोणते विषय आहेत असे सायन्समध्ये का त्यांना जास्त वेळ दिला पाहिजे?
मॅथ्स मॅथ्सला खूप प्रॅक्टिसची गरज आहे आणि फिजिक्स पण.
हां. मग तू कोणत्या विषयांचा सर्वात जास्त अभ्यास केला?
मी सगळ्यांचाच केलेला, मॅथ्सचा थोडा जास्त केलेला.
मॅथचा.
हां.
मॅथला कोणते सर होते?
सातपुते सर.
सातपुते सर.
खूप छान शिकवायचे ते.
हां.
म्हणजे त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे मला.
हां.
मला काही समजत नसलं तर ते पर्सनली विचार असं सुद्धा म्हणायचे. कॉलेज संपल्यावर आम्ही तुला सांगू असं सुद्धा ते सांगायचे.
हां.
त्यांनी खूप सपोर्ट केलेला.
आई वडील अ, घरचे अ, शिक्षणात तुला अ, मदत करायचे का म्हणजे शिकवण्यासाठी? आता त्यांनी सांगितलं की आम्ही अ, तिला रात्रीची अभ्यासापासून थांबवायचे का बाबा भास्कर, ते कसे काय अ, एकंदरीत शैक्षणिक वातावरण कसं होतं घरातलं?
घरातलं वातावरण छान होतं, म्हणजे त्यांचा सपोर्ट असायचा, पण जास्त जागू नको असं पण असायचं, लवकर उठू पण नको असं पण असायचं, तुझ्या वेळेतच तू कर.
पुन्हा एकदा तुला एम एच मराठीकडून अ, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मी प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahmednagar.